सर्वाधिक डान्स बार हे रायगड जिल्ह्यामध्ये बंद झाले होते ना हो. मग अनधिकृतरित्या एवढे डान्स बार हे सगळे रायगड जिल्ह्यामध्ये, तेही कोणाचे? तेही मराठी लोकांचे.
स्वराज्याच्या राजधानीत सर्वाधिक डान्सबार. राज ठाकरेंनी आपल्या भाषणात संताप व्यक्त केला आणि काही वेळातच मनसे कार्यकर्त्यांनी पनवेलमधल्या डान्सबारवर हल्लाबोल केला. शेतकरी कामगार पक्षाचा अठ्ठ्याहत्तरावा वर्धापन दिन सोहळा पनवेलमध्ये पार पडला. या कार्यक्रमात बोलताना मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी राज्यातल्या डान्सबारच्या मुद्द्यावर लक्ष वेधलं. छत्रपती शिवरायांच्या पवित्र स्पर्शानं पावन झालेल्या रायगड जिल्ह्यात सर्वाधिक डान्सबार असल्याचं सांगत राज ठाकरे यांनी भर सभेत खेद व्यक्त केला. त्यानंतर अवघ्या काही तासातच मनसे कार्यकर्ते पनवेल तालुक्यातल्या कोनगावजवळ रस्त्यावर उतरले. इथल्या नाईट रायडर या लेडीज सर्व्हिस बारवर मनसैनिक भर पावसात धडकले. मध्यरात्री बारा वाजता घोषणा देत मनसे कार्यकर्त्यांनी हा डान्स बार फोडून टाकला. मनसैनिकांनी हा राडा करण्याआधी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आपल्या भाषणात नेमकं काय म्हटलं होतं ते आधी ऐकूया.
बाहेरून कोणीतरी उद्योगपती येणार, तुमच्याकडच्या जमिनी घेणार, तुमच्याकडचे धंदे घेणार आणि वाटेल तो थैमान घालणार. आता तुम्हाला म्हणे तुम्ही ह्या सगळ्या जमिनी आणि याच्यावरती म्हणे काय कायदा आणला राज्य सरकारने. तुम्ही कोण आहात? तर अर्बन नक्षल आहात, शहरामध्ये राहणारे नक्षल. तुम्ही जर विरोध केला, कुठच्या प्रकल्पाला विरोध केला तर सरकार तुम्हाला अटक करू शकतं. एकदा करूच देत. या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाच्या थडग्यावरती उद्योग नाही उभे राहणार. उद्योग आणायचे असतील तर मराठी माणसाचा मान सन्मान राखूनच तुम्हाला उद्योग आणावे लागतील, त्याशिवाय तुम्हाला आणता येणार नाही. कोण कुठे येतोय काही काही पत्ताच लागत नाहीये. कुठून रस्ता, म्हणजे या संपूर्ण राज्यामध्ये कोणत्या प्रकारची प्रगती होते, कुठून रस्ते निघणार आहेत, काय निघणार आहेत, फक्त मंत्र्यांना माहिती. का तेच ठरवणार आणि रस्ता व्हायच्या अगोदर तेच जमिनी घेणार आणि मग या सगळ्या उद्योगपतींशी व्यवहार करणार आणि मग सगळे गब्बर होणार आणि मग निवडणुकीच्या तोंडावरती विषय गेला बाजूला, विचार गेला बाजूला, फक्त तोंडावर तुमच्या पैसे फेकून मारणार आणि तुमच्याकडनं मतं घेणार. एवढा एकमेव उद्योग महाराष्ट्रात सुरू आहे. कोणी त्याच्या खोलात जाऊन बघायला तयार नाही, कोणी त्याच्या खोलात जाऊन विचार करायला तयार नाही की याच्या पुढे काय होणार आपलं.
थोडक्यात जमिनी विकायच्या, तुमच्याकडे काहीतरी चिटूर पिटूर काहीतरी येणार आणि मग ते पैसे आले की मग ते पण काढायला मोकळेच आहेत. सर्वाधिक डान्स बार हे रायगड जिल्ह्यामध्ये बंद झाले होते ना हो. मग अनधिकृतरित्या एवढे डान्स बार हे सगळे रायगड जिल्ह्यामध्ये, तेही कोणाचे? तेही इतकं मराठी लोकांचे. म्हणजे इथून पिळला गेलात की डान्स बारच्या नादी लावून तिकडून पिळून घ्यायचं. अहो हा रायगड जिल्हा आहे ना हो, हा, आमच्या शिवछत्रपतींची राजधानी आहे ना इथे. म्हणजे कल्याणच्या सुभेदाराची खडा नारळाने ओटी भरून परत पाठवणी करणारा आमचा राजा, त्याची राजधानी इथे असताना त्या रायगडमध्ये डान्स बार सुरू आहेत. तुम्हाला पूर्ण भरकटवून टाकायचं, तुमचं मूळ विषयांकडे लक्षच नाही गेलं पाहिजे, वेगळेच विषय आणायचे.
राज ठाकरेंनी छत्रपतींच्या भूमीत डान्सबार नको अशी अपेक्षा व्यक्त केल्यानंतर मनसैनिक असे आक्रमक झाले. पनवेलमध्ये सुरू असलेल्या नाईट रायडर लेडीज बारमध्ये मनसेनं तोडफोड केली आणि मनसेचा खळखट्याक पॅटर्न दाखवून दिला. हातात काठ्या आणि दांडके घेऊन आलेल्या मनसे कार्यकर्त्यांनी घोषणा देत बारवर हल्लाबोल केला. मनसे कार्यकर्त्यांच्या या कृतीमुळे पनवेलमधल्या मुंबई पुणे द्रुतगती मार्गाच्या काही अंतरावर असलेला हा बार रात्री उशिरापर्यंत सुरू असल्याचं उघड झालंय. राज्याचे माजी गृहमंत्री दिवंगत आर आर पाटील यांनीही राज्यातल्या डान्सबारच्या मुद्द्यावर कारवाई केली होती. आता राज ठाकरेंनीही या मुद्द्याला हात घातलाय. त्यामुळे येत्या काळात मुंबई पुण्यातल्या आणखी काही डान्स बारवर मनसेचा खळखट्याक पॅटर्न दिसला तर आश्चर्य वाटायला नको. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.